हॅलो, तर नगरभोजन आहे, तर आम्ही जेवायला आलो. बायांची पहिली पंगत बसून बसली आहे, दुसऱ्या पंक्तीसाठी आम्ही वेट करायला तिथं. आमच्या ब्राह्मणबाई आहेत, त्यांच्या घरी बसलो होतो आम्ही. तर चालू आहे समजा, सगळेच आले तर.
बरोबर येत नाही.
तिला बी आता सवय.
आणि दुसरे कोण बनवते जे?
झालंय का मम्मी? बस मला झाली इकडची झाली.
हे बघ, अश्विनीला आवडते.
हो का, हे बघ.
कलर जरा फ्रेश दाखवा आणखी. हो, इथंच आहे मी कुठं नाही.
बस की, तिला करायचं होतं ना काहीतरी. करायला ती काय चालू झालं तिथं.
साडी छान आहे, इतकी मस्त आहे ना, कलर आणलेला.
कलर नाही संपले. ही शिला घेतली ना? कोणची शिला? शिला ना. अगं शिला आलती बाई, तिच्या संग मी काय फोटो ते काढले. म्हणाली बाई किती दिवसांनी भेटलात बापून बाई, ताई आली नाही. म्हणलं बघ ना ग, उद्या येणार आहे. गेली ग. हो बाई, आणि त्या मग ह्याची बहीण होती वाटतं त्या.
सांगते.
हा, बुलढाण्याची का काहीतरी. हम्म. लय भेटलात माय, लय फोटो ते काढले. तिला म्हणलं माझं चॅनल आहे, म्हणजे माझ्या बी पोराचं चॅनल आहे. हलक्या फुलक्या त्या पण.
त्याच्यामध्ये बी कलर आणलेले.
कशामध्ये?
ग्रीन मध्ये.
दहा मिनिटात बाया साड्या घेतात.
त्याच्यातला हे कलर आहे.
आता बस्ता होईल दहा मिनिटात.
पिवळा पण आहे. पिवळा आणि हिरवा.
दुर्गा किती आहे? केवढी आणायची बरं?
लेट आहे का हो? लेट मध्ये वेगळीच आहे.
जॉर्जेटचा कपडा असल्यावानी.
नाही ग, काय करावं ग आता? बाई, माझं पोरग ओपन करून आणलं ग, लय भारी ग.
गॅलरीमध्ये असेल ना.
बाई.
आणलंय. लय नाटक करू नको आता. असं घरीच सरपण फोडते तर बघा, गॅस आहे सगळं आहे, पण ऐकत नसतेत ना म्हातारे माणसं. सकाळी हो आई एक आली, एक उद्या येणार आहे.
पुरी आणल्या का?
हां, येणाऱ्या जाणाऱ्या बायका इथं बोलत आता. खेड्यात असलं वातावरण असतंय ना, सकाळपासून चालू आहे, कधी आलीस कधी आलीस. तर ऐकत नाही तर ते फोडते तेवढं सुरू.
हे बघा, ह्यांना किती नाद आहे सरपण तोडायचा. ऐकणार नाही तर नको. लागल नाही तर अण्णा पायाला लागल एखादं. हो का, ऐकत नाहीये ते, नाहीच म्हणणार. आपण म्हणलं तरी पण ते तोडणारच आता. हो का, बघा कसं हातानं ते तोडते ते.
बाहुबली. लागल लागल गाजल्याचं.
बघा ना, म्हणलं तर ऐकना तर.
ही वाल चालू करून दे आणि ती वाल बंद कर.
तेव्हा का बघा, त्यांचं ते चालूच असतंय काम. तुम्ही काही म्हणा, काही करा त्यांना.
आणि ती बंद कर.
खेड्याच्या माणसांना नाद असते ना जरा. त्या व्यंकटेश अजून त्याच्या. <laughs>